नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मृण्मयीचा व्हिडिओ कॉल चालू असतो. कबीरला खूप टेन्शन येते आणि तो डोक्याला हात लावतो. मृण्मयी विचारते की कबीर काय झाले, अरे असा डोक्याला का हात लावलास? तेव्हा कबीर चिडतो आणि डोक्याला हात लावला तरी तुला प्रॉब्लेम आहे का? तेव्हा मृण्मयी म्हणते की अरे असं काय चिडतोस रे तू, मला फक्त तुझी रूम बघायची होती. तर मृण्मयी म्हणते की चल मी आता फोन ठेवते. तर कबीर तिला बाय बोलतो. तेवढ्यात गुंजा ते एक फूल पडलेले असते ते लगेच हात पुढे करते आणि हिसकावून ते फूल घेते. तर मृण्मयी म्हणते की कबीर एक मिनिट, अरे त्या बेडखाली काय आहे आणि बेडखाली उंदीर आहे का? आपल्याकडे कसा उंदीर बेडखाली होता तसा तर नाही ना, असे विचारू लागते. कबीर रागाने म्हणतो की मृण्मयी आता मी फोन ठेवतो. तर मृण्मयी त्याला I love you बोलते. कबीर मात्र काहीच उत्तर देत नाही आणि फोन ठेवतो. तेव्हा तो गुंजाला म्हणतो की फोन ठेवला आहे, आता बाहेर या. तर गुंजा बाहेर येते. तिला thank you बोलतो. तर गुंजा म्हणते की मी तुम्हाला हेच सांगत होते, जसं मी तुमच्या घरी नाटक करत होते मोलकरीण बनून राहण्याचं, तसं तुम्हीसुद्धा येथे माझा नवरा बनून राहण्याचं नाटक करा. आणि ती कबीरला वर झोपण्यासाठी सांगते बेडवर आणि ती खाली चटई टाकून झोपी जाते. तर सकाळ होते आणि बाबळी लगेच आवाज देत गुंजा उठ, मी चहा घेऊन आले. तेव्हा गुंजा लगेच उठते आणि कबीरला सुद्धा उठवते. आई आली असे ती कबीरला सांगते आणि दरवाजा उघडण्यासाठी जाते आणि बाहेर येते. तर गुंजा विचारते की आई इतक्या सकाळी का आलीस गं? तेव्हा बाबळी म्हणते की अगं शहरातील लोकांना सकाळी चहा लागतो म्हणून जावे बापूसाठी मी चहा घेऊन आले. तेवढ्यात कबीरसुद्धा बाहेर येतो आणि बाबळी म्हणत असते की ते बेडरूम वगैरे काही म्हणत असतात ना ते. आणि कबीर म्हणतो की बेडरूम नाही, त्याला बेड टी म्हणतात, पण मला त्याची सवय नाही आणि तो बाहेर निघून जातो. तेव्हा बाबळी गुंजाला विचारते की माझं काही चुकले का गं? गुंजा म्हणते की नाही, तू कशाला विचार करतेस. तर बाबळी म्हणते की मी आता जाते, तोपर्यंत तू आवरून घे, फ्रेश हो. आणि बाबळी लगेच आतमध्ये येते. तर गुंजा तिला अडवत असते आणि बाबळी ते खाली आथरून असते गुंजाचे ते बघते आणि खाली आथरून का केले असे गुंजाला विचारते. बाबळी म्हणते की म्हणजे तू आणि जावई एकमेकांसोबत झोपले नाही का? तेव्हा गुंजा म्हणते की आई तुझं डोसकं ना वेगळंच चालतं. बाबळी म्हणते की अगं आई आहे मी तुझी, मला तुझी काळजी वाटतेच आणि असे वेगवेगळे अंथरूण तुम्ही का टाकले? तेव्हा गुंजा म्हणते की आई तुझ्या लक्षात येत नाही का गं, हा आपला खाट आहे ना तो एवढासा, एका माणसाला सुद्धा व्यवस्थित झोपता येत नाही. आमच्या शहरामध्ये असे 4 डबल हे खाट असतात आणि साहेबांना मोकळं ढाकळं झोपण्याची सवय आहे म्हणून मी खाली अंथरूण टाकले होते. तर बाबळी म्हणते की मी पण काय विचार करते आणि तू आंघोळ करून घे, मी तुझ्यासाठी पाणीसुद्धा काढलेलं आहे.
तेव्हा बाबळीचे पूर्ण लक्ष त्या झोपडीकडे जाते आणि जे फुलांनी सजवलेली झोपडी असते आणि ती सजावट कुठे गेली असे ती गुंजाला विचारू लागते. एकतर तुमचं अंथरूणसुद्धा वेगवेगळं टाकलेलं आणि झोपडीची सजावटसुद्धा नाही, नेमकं काय झाले ते मला सांग. गुंजा म्हणते की एकदा त्या पारावरच्या देवलाशाकडे जाऊ नये, तुझं डोकं ठिकाण्यावर नाही. अगं साहेबांना फुलांची ॲलर्जी आहे, त्यामुळे असं सर्व काही केले. तेव्हा बाबळी म्हणते की अगं फुलांच्या गजरा माहीत आहे, फुलांच्या माळा माहिती आहे, हे ॲलर्जी काय असते? तेव्हा गुंजा म्हणते की अगं ते नाक असे खवखवल्यासारखे होते, त्याला ॲलर्जी म्हणतात. आणि हे फुलं जर मी अशीच ठेवली असती तर रात्रभर साहेब शिंका म्हणजे त्यांना आल्या असत्या. तर बाबळी म्हणते की शहरातील लोकांचं सर्व काही वेगळंच असतं आणि गुंजा तू चहा घे, मी तोपर्यंत आवरते असे बोलून बाबळी बाहेर जाते. तर गुंजा मनात म्हणते की माफ कर गं बाई मला, लग्नाच्या अगोदर मी तुझ्याशी कधीही खोटं बोलले नाही, परंतु लग्न झाल्यापासून मी कधीही तुझ्याशी खरंसुद्धा बोलले नाही, त्यामुळे आई प्लीज मला माफ कर. त्यानंतर इकडे मृण्मयी झोपलेली असते आणि तिला वाईट स्वप्न पडल्यामुळे ती लगेच कबीर असे म्हणून जोरात ओरडते. तर मधू धावतच येते. मृण्मयी म्हणते की आत्तू मला खरंच खूप भीती वाटते, म्हणून ती मधूच्या कुशीत येते. तेव्हा कविता आणि रेश्मासुद्धा धावत येतात. तर मृण्मयी म्हणते की जेव्हापासून कबीर मला कबीर म्हणजे डोंगरवाडीला गेलेला आहे तेव्हापासून मला असे काहीतरी चुकल्यासारखेच होते. कबीरची खूप काळजी वाटते. एकतर तो दरोडेखोरामध्ये मध्यस्थी करण्यासाठी गेला आणि कधी काही झाले तर काय करणार, म्हणून मृण्मयी खूप रडू लागते. मधू म्हणते की मृण्मयी तुला हे असे कसे वाटते ग, तो सरकारचं काम करण्यासाठी गेला, मग सरकार त्याच्या रक्षणाची जबाबदारी घेणारच ना. तेव्हा मृण्मयी म्हणते की का कुणास ठाऊक, पण कबीर माझ्यापासून सतत असा लांब जातोय याची मला भीती वाटते. तेव्हा ऋषी म्हणते की ॲक्च्युली कसे आहे की कबीर आत्ता यावेळी हिच्यासोबत असायला हवा, परंतु त्याच वेळेस तो नेमकं लांब गेला आणि नव्या नवरीला सोडून ऑन ड्युटी हा गेलाच कसा, त्याला घरी येऊन दे, मी त्याची चांगलीच खबर घेते. मृण्मयी म्हणते की जातानाच जर त्याचे कान खेचले असते तर तो गेलाच नसता. तर मधू म्हणते की मृण्मयी एक गोष्ट कायम लक्षात ठेव की आपला बाप्पा कायम आपल्यासोबत आहे आणि तो समाजासाठी लोकांच्या कल्याणासाठी किती काम करतो, मग ते पुण्य त्याच्यासोबतच आहे आणि तुझं प्रेमसुद्धा, तुझा तर त्याच्यावर विश्वास आहे ना. तर मृण्मयी म्हणते की विश्वास आहे, परंतु मम्मा सांगते की जे लोक जगाला प्रकाश दाखवतात त्यांच्या आयुष्यामध्ये कायम अंधारच असतो. ऋषी म्हणते की काय कोण म्हटलं, तुझी मम्मा, आणि तुझी मम्मा अशी आहे की ती कबीर मागे एखादा जासूस त्याच्यासोबत डोंगरवाडीला सुद्धा पाठवेल. तर सर्वजणी खुश होतात आणि नाश्ता करण्यासाठी निघून जातात.
तर इकडे अंगद हा एका टपरीवर येतो आणि विचारू लागतो की आपल्या गावामध्ये तो शहरी माणूस कोण आलेला आहे. तेव्हा तो चहा टपरीवाला विचारतो की तुम्ही कोण आहात? तर अंगद सांगतो की तो माधू नाही का, त्याचा मी साडू. तेव्हा टपरीवाला विचारतो की कोण महादू? आणि माधू तर कोणीच या गावामध्ये नाही, नक्की तुम्ही कुणाकडे आलात? तर अंगदला धक्का बसतो आणि अंगद लगेच म्हणतो की खालच्या कपारीमध्ये राहत नाही का तो महादू, त्याचा मी साडू. आणि कबीरबद्दल त्या टपरीवाल्याला तो विचारतच असतो. तेवढ्यात कबीर बाहेरच येतो आणि कबीर त्याला बघतो आणि त्याच्याकडे येतो, त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याला बाजूला घेऊन हा जातो. तेव्हा कबीर म्हणतो की तुला काय वाटले, मी तुला ओळखले नाही का, कुठून आला? तर तो अंगद म्हणत असतो की मी माधूचा साडू आहे आणि कालच या गावामध्ये आलो. तेव्हा कबीर म्हणतो की तुझ्या या सोंगाला मी ओळखले नाही असे तुला वाटते का? कालच तू गावात आला का? आणि या गावातील तर तू दिसतच नाही, तुझी ही नकली दाढी मी खेचू का? तुझ्या दातांना तंबाखूचा डाग वगैरे काहीच नाही आणि डोंगरवाडीत असे काही सर्व काही शक्य नाही. तेव्हा जर तू सरकारचा माणूस असेल तर तू असा वेश घेऊन फिरू नको, जर पकडला गेला तर गोळींच्या ताब्यात सापडशील आणि नाहक मरशील. त्यामुळे खालच्या कपारीत जाऊन सांग की तडजोड लवकरच होईल. कबीरसुद्धा फसतो शेवटी, त्याने तर ओळखलेले असते, परंतु तो अंगद हा मायेचा माणूस आहे हे मात्र तो ओळखत नाही आणि अंगदला सावधगिरीने वागायला सांगून तर अंगद तिथून निघून जातो. तेवढ्यात कबीरच्या मोबाईलवर कॉल येतो. अंगद तर खूपच घाबरलेला असतो आणि कसाबसा तो कबीरच्या ताब्यातून शेवटी सुटतोच. तर मृण्मयी कॉल केलेला असतो, कबीर कॉल घेतो आणि गुड मॉर्निंग मृण्मयी असे बोलतो. तर मृण्मयी म्हणते की गुड कसली, बॅड म्हण. कबीर म्हणतो की काय झाले, आई व्यवस्थित बरी आहे ना, सर्व तर ठीक आहे ना? तर मृण्मयी म्हणते की अरे सर्वजण ठीक आहे, परंतु काल मला तुझी झोपडी दाखवली ना, त्याचा खूप वाईट परिणाम झाला. तर कबीर म्हणतो की म्हणजे काय? तर मृण्मयी म्हणते की अरे खूप वाईट भयंकर स्वप्न पडले, आपल्या घरासमोर तशीच झोपडी आहे आणि रात्री त्या झोपडीतून काही गावाकडचे लोक निघाले आणि आपल्या डायरेक्ट घरात शिरले. त्यांच्या हातामध्ये काठ्या कोयत्या असं सर्व काही होते आणि प्रत्येक वार घरात त्यांनी हल्ला चढवला. एक क्षण तर कबीर घाबरतो आणि मृण्मयीला म्हणतो की स्वप्न ते स्वप्न असते ग, इतकं घाबरण्यासारखं काही नाही त्यात. तर मृण्मयी म्हणते की बऱ्याचदा हे वाईट स्वप्न आपल्याला भविष्याची झलक दाखवण्यासाठी असतात. मृण्मयी म्हणते की कबीर तू ठीक तर आहे ना? कबीर म्हणतो की मला काही झाले नाही, मी व्यवस्थित ठीक आहे. मृण्मयी म्हणते की मला का असे वाटते की तू काहीतरी मोठ्या संकटात आहे आणि तुझ्यासोबत आम्ही घरातील सर्वजणसुद्धा संकटात सापडलो असे का वाटत असेल मला? कबीर म्हणतो की मृण्मयी स्वप्न ते स्वप्न असते, असे वाईट काही होणार नाही. तेव्हा मृण्मयी म्हणते की तू मला एक वचन दे की तू सुखरूप घरी येशील. तेव्हा कबीर म्हणतो की मी तुला वचन देतो की मला काही होणार तर नाही आणि मी माझ्या फॅमिलीला सुद्धा काहीच होऊन देणार नाही. तर मृण्मयी खुश होते आणि बाय बोलून फोन ठेवते. तर कबीर विचार करतो की मृण्मयी काय चुकीचं बोलते, कारण कधी ना कधी गुंजा आणि माझ्या या नात्याच्या म्हणजे समजण्याने घर तर पेट घेईनच. त्यामुळे मी आता गप्प बसू शकत नाही. कधी ना कधी मला या नात्याचा शेवट करावाच लागणार. तेव्हा कबीर धावतच गुंजाकडे येतो. गुंजा पाणी घेऊन येत असते. कबीर गुंजाला म्हणत असतो की आपल्या या नात्याबद्दल अजून कुणाला माहिती नाही, मग कधी हे सत्य सर्वांसमोर येणार? जीतचं टेन्शन तर आहेच आणि त्यामध्ये त्या कडवाजीने सुद्धा आणखीन भर घातली. तिला कधीही काही आठवू शकते, ती सर्वांनाही सांगू शकते. तेव्हा गुंजा म्हणते की साहेबा, मला सुद्धा वाटत होते की सत्यदादाला आता काही सांगायला नको, पण ती कडू आजीसुद्धा आपल्या डोक्यावरची टांगती तलवार. आता फक्त आपल्याकडे एकच मार्ग आहे की आपण जे ठरवून आलो होतो म्हणजे सत्यदादाला आता हे सर्व सांगायचे. बाहेरून समजण्या अगोदर आपणच हे त्याला सांगायला हवं. तेव्हा कबीर विचार करतो आणि गुंजाला म्हणतो की एकीकडे आपण सरकारचं काम करण्या अगोदर येथे आलेलो आहोत आणि त्या अगोदर आपण सत्याला जर हे सांगितलं तर मग त्याने त्याचा चुकीचा निर्णय घेतला तर काय होणार, आणि त्याने काही चुकीचं पाऊल जर उचललं तर माझी ड्युटीही बोंबलेन आणि दुसरी सरकारची आणि त्याची बोलणी झाली तर सरकारने जर त्यांच्या मागण्या मान्य केल्या आणि त्याने आत्मसमर्पण जर केले तर त्याला जेलमध्ये सुद्धा जावे लागेल. गुंजा म्हणते की काय जेलमध्ये? तर कबीर म्हणतो की हो, आणि जेलमध्ये गेल्यानंतर मग आपण हे सर्व त्याला जाऊन सांगणार का? आणि तो जर जेलमध्ये गेला तर येथे तुझं रक्षण कोण करणार आणि तेथे माझ्या घरावर काठ्या कोयते घेऊन येणाऱ्या त्या लोकांना कोण अडवणार? गुंजा घाबरते आणि खरंच सत्यदादाला जेल होईल का असे विचारते. तर कबीर म्हणतो की हो, त्याने जर आत्मसमर्पण केलं तर सरकार त्याची शिक्षासुद्धा कमी करेल आणि त्याच्या डोक्यावरही जी काही टांगती तलवार आहे ना, पोलिसांची भीती, आणि त्यातून तो तरी मोकळा होईल. तेव्हा गुंजा म्हणते की साहेबा, तुमचा कायदा वगैरे काही कळत नाही, आपण आजच सत्यदादाला हे सर्व सांगून टाकूयात. आपलं लग्न झालेलं हे आपण मानत नाही. तर कबीर विचारतो की मी हे सर्व बोलेल पण तू धाडस करून हे सर्व बोलू शकशील का? तेव्हा गुंजा म्हणते की गुत्ता जर सोडवायचा असेल तर धाडसही करावेच लागेल. कबीर म्हणतो की चल मग. गुंजा म्हणते की अहो इतकी घाई कशाला, सत्यदादा आता कुठे असेल ते सुद्धा माहिती नाही. तेवढ्यात चंपी धावत येते आणि गुंजा मी केव्हाची तुला शोधते ग, तिकडे सत्यदादाने न्यायनिवाडा करण्यासाठी अदालत बोलावलंय. तर चंपी धावतच जाते आणि कबीर विचारतो की न्याय अदालत हे सर्व काय आहे? तेव्हा गुंजा म्हणते की कुणाचं तरी त्याने न्यायनिवाडा करायला घेतला असेल आणि कुऱ्हाड जर चालवली नाही तर अवघड होईल. तेव्हा कबीर म्हणतो की सत्याला थांबायला हवे आणि त्याने जर कुऱ्हाड हातात घेतली तर सरकार आणि त्याच्यामध्ये बोलणी होणार नाही आणि आणखीन सगळं काही फिसकटेल. तेव्हा गुंजा म्हणते की साहेबा, तो तुमचं ऐकेल, आपण तिकडे जाऊयात. म्हणून ते धावतच तिकडे येतात. तेव्हा गुंजा देवडोंगराला म्हणते की सत्यादादाला जे काही आमचं म्हणणं आहे ते पटवून दे आणि साहेबाला यामधून सर्व काही सुरक्षित सुटून दे, अशी ती देवाला प्रार्थना करते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सत्याने एका गावातील माणसाला बांधलेले असते आणि त्या माणसाला तो म्हणत असतात की एक बायको असताना दुसऱ्या बाईबरोबर संबंध ठेवतो आणि स्वतःच्या बायकोला अंधारात ठेवून दुसऱ्या बायकोला मंगळसूत्र गळ्यामध्ये घालतो आणि ती बाई कुठली असो आणि तिच्यावर तो जुलूम करणारा आणि त्या गुन्हेगाराला शिक्षा तर झालीच पाहिजे. आणि तो धन्याला ज्या माणसाला बांधून ठेवलेले असते त्याला नदीमध्ये मत घेऊन जायला सांगितलेले असते आणि पाण्यात सोडून द्यायला सांगितलेले असते. सत्या भयंकर चिडलेला असतो आणि धन्या त्या माणसाला घेऊन जातो. तेव्हा गुंजा आणि कबीर तर खूपच घाबरतात, कारण त्यांची परिस्थिती सुद्धा तीच असते. तेव्हा सर्वजण निघून जातात. तर गुंजा घाबरतच कबीरला म्हणते की आपण आपली परिस्थिती सत्यदादाला सांगायला नको, कारण सत्यदादा दुसऱ्या बाईच्या जखम बघून इतका चिडतो तर तो माणूस स्वतःच्या मुलीची तकलीफ बघून आकाश पातळ एक करेल. तर कबीरला तर धक्काच बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.